आता पिंपळगाव Baswant शहरात सौभाग्य मंगल कार्यालयामध्ये मान्सून धमाका ऑफर सुरू होतीये. खादी, हँडलूम, हँडक्राफ्ट भव्य प्रदर्शन आणि विक्री महोत्सव. इथे आपल्याला मिळेल एकशे वीस रुपयात साडी, दोनशे रुपयात खादी शर्ट, अडीचशे रुपयात ब्रँडेड टी शर्ट्स, पाचशे रुपयात दोन खादी कुर्ती, अडीचशे रुपयांमध्ये फॅन्सी कुर्ती, शंभर रुपयात तीन पायपुसणी, तसेच वेगवेगळ्या प्रकारचे किड्स वेअर आणि लेडीज वेअर सुद्धा. घरगुती किचनच्या उपयोगाच्या सर्व वस्तू, तसेच Haryana handloom sofa cover, cushion cover, load cover, teapoy, आसनपट्टी, पडदे, अजून बरंच काही उपलब्ध. तर मग एकदा नक्कीच येऊन खात्री करा. वीस जुलैपासून सेल सुरू. पत्ता सौभाग्य मंगल कार्यालय, चिंचखेड रोड, पिंपळगाव Baswant. आपण व्हिडिओत बघत असलेला हा आहे शिर्डी सुरत महामार्ग. यावरून रोज अवजड वाहनांसह इतर वाहनांची मोठी ये जा होत असते. याच महामार्गानं रोज भाविक वणी येथील सप्तशृंगी मातेच्या दर्शनाला जात असतात. तसेच गुजरात येथील भाविक नेहमी शिर्डी येथे दर्शनाला येत असतात. परंतु दिंडोरी तालुक्यातील खेडगाव येथील खेडगाव फाट्यावर अचानक महामार्गाला दुभाजक सुरू होत आहे. ये जा करणाऱ्या वाहनाला भरधाव वेगात हे दुभाजक लवकर समजून येत नाही. त्या ठिकाणी दुभाजक सुरू होताना कुठलाही सिग्नल नाही किंवा त्याबाबतचा माहिती फलक नाही. यामुळे मागील काही दिवसात या ठिकाणी अनेक अपघात झालेत. नुकतेच घाटकोपर मुंबई येथील भाविक वणी सप्तशृंगी गडावर जात असताना दुभाजकावर आदळले व त्या दुभाजकावर असलेला पत्रा गाडीच्या मशीनमध्ये घुसला. सुदैवानं हा पत्रा उंचीला कमी असल्यानं जीवितहानी झाली नाही, परंतु गाडीचे यात मोठं नुकसान झालंय. इतके अपघात होऊनही संबंधित अधिकारी गतिरोधक किंवा सिग्नल कधी बसवणार की मोठा अपघात होण्याची वाट बघणार यांसह अनेक प्रश्न काल झालेल्या घटनेनं उपस्थित होत आहेत. नुकतीच दोन दिवसांपूर्वी घडलेली घटना प्रत्यक्ष ज्यांनी बघितली ते महेश शेटे, सचिन पवार, गोवर्धन डोखरे, सुनील बारहाते, गणेश बस्ते यांनी मात्र या घटनेमुळे संबंधित अधिकारी यांच्याबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
शिर्डी सुरत महामार्गावरती आम्ही रात्री खेडगावच्या दिशेने येत असताना खेडगाव फाट्याजवळ एक अपघात झालेला दिसला. सदर अपघात हा दुभाजक न दिसण्यामुळे झालेला आहे. तर इथं प्रशासनाने, केंद्रीय रस्ते महामार्ग विभागाने इथं कुठल्याही प्रकारची सिग्नल यंत्रणा कार्यान्वित करण्यात आलेली नाही आहे. त्यामुळे तिथं तो दुभाजक लक्षात येत नाही आणि गाडी अचानक चालकाकडनं त्या दुभाजकावरती जाते आणि अपघात घडतात. वारंवार अशा घटना घडलेल्या आहेत. तर इथं लवकरात लवकर प्रशासनाने सिग्नल यंत्रणा कार्यान्वित करून हे अपघात रोखण्यासाठी उपाययोजना करावी, अन्यथा खेडगाव गावकऱ्यांच्या वतीने इथं आंदोलन करण्यात येईल.
वणी सापुतारा पिंपळगाव रस्त्यावर रात्री आठ साडेआठच्या दरम्यान एक अपघात झाला. घाटकोपरून येणारी गाडी वणीकडे सप्तशृंगी गडाकडे जाताना तो डिवायडर लक्षात न आल्यामुळे त्या डिवायडरवर जाऊन आदळली. भल भरपूर मोठं नुकसान झालं, परंतु जीवितहानी काही झाली नाही. या रस्त्यावर गेल्या पंधरा एक दिवसापासून कमीत कमी तीन चार अपघात झाले आणि त्यामध्ये नशिबाने जीवितहानी झाली नाही, परंतु वाहनांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. वारंवार होणारे अपघात या रस्त्याला तिथं तो डिवायडर सुरू होतो, तिथं टर्न आहे आणि तिथं कुठल्याही प्रकारचे डिवायडर असल्याच्या खु आपलं निदर्शन पाट्या वगैरे असं काहीच नाही. तसंच तिथं कमीत कमी एक लाल दिवा म्हणजे अंबर दिवा पाहिजे, जेणेकरून वाहन चालकाला ते लक्षात येईल का पुढे डिवायडर आहे. अनेक वेळा तक्रारी करूनही त्याच्यावर कुठलीही कारवाई झाली नाही. आता काल प्रत्यक्षदर्शींनी बघितलं तर पहिले ती गाडी ठोकल्यानंतर एक मोटरसायकलवाला तिथे येऊन आदळला. अशा वारंवार होणाऱ्या अपघातांपासून वाचण्यासाठी त्या डिवायडरजवळ व्यवस्थित काहीतरी असं पुढे डिवायडर आहे असं लक्षात येईल अशा खुणा केल्या पाहिजे किंवा तिथं.
Baswant N H three digital करिता सचिन बस्ते, वणी, खेडगाव.